जिल्हाध्यक्ष आहेत.
त्यांनी काल त्याचं कारण सांगितलंय ना, काल त्याचं कारण सांगितलंय, त्या बाबतीमध्ये प्रदेश अध्यक्ष बोललेले आहेत. म्हणून मला असं वाटतं त्याच्यावर मी अजून काय बोललं पाहिजे.
शासनाने सर
उद्धव ठाकरे सध्या दौरा करतायत संभाजीनगरला. उद्धव ठाकरेंचा दौरा सुरू आहे संभाजीनगर.
ऑनलाईन करतायत की ऑफलाईन करतायत?
ऑफलाईन आहे.
हो का? अरे बापरे.
ते म्हणतात मोदींनी जशी नोटबंदी केली तशी आता भाजपसाठी मतबंदी करणार का, असा ते प्रश्न विचारतायत जनता.
असं आहे की मतबंदी आणि मतांच्या याद्या या फक्त आता विधानसभेच्या निवडणुका जेव्हा निवडणुकीच्या नंतरच विचारले जात आहे. जेव्हा हिंदू समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर येऊन हिंदुत्ववादी विचाराचं सरकार निवडण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं तेव्हा ह्यांच्या ह्या लोकांना झोंबायला लागलेलं आहे. पण लोकसभेच्या नंतर एकेकांनी कुठे कुठे आम्हाला हेही गोष्टी कानावर आल्या की एकाच व्यक्तीने चौदा वेळा बुरखा घातला आणि मतदान केलं, हा त्याच्यावर तेव्हा कोणी आक्षेप घेतला नाही. एकाच मोहल्ल्यामध्ये परत परत एवढं मतदान झालं, तुमच्या मालेगावमध्ये काय झालं तेव्हा का नाही हे दुबार यादी चौबार यादी? त्यांच्या एका घरामध्ये दहा बार यादी असतात, ते काही दोन तीन वर थांबत नाहीत ना, दहा दहा पंधरा पंधरा. मग तेव्हा कोणी विचारत नाही.
नाही पण मग.
तेव्हा अगर हे लोकांनी प्रामाणिकतेने लोकसभेच्या नंतर पण अगर प्रामाणिकतेने विचारलं असतं की बाबा एवढं वोट जिहाद कसा होतोय, एकदा अब्दुल असलम अब्दुल असलम शेख अब्दुल अब्दुल शेख मोहम्मद शेख एकच नावाचे चौदा पंधरा नावं असतात, तेव्हा का नाही आक्षेप घेतला? आता हिंदूंच्याच नावावर का टार्गेट केलं जात आहे? हिंदूंनाच परत का घरी जाऊन तुम्ही विचारणार आहे? कधी विचारा ना की बाबा सगळ्याच हिजाब घालून आलेल्या बुरखा घालून आलेल्या मतदार केंद्रावर महिला ह्या महिलाच असतात का? कधीतरी विचारण्याची हिंमत करा. बाळासाहेबांचा वारसा चालवताय ना, हिंमत करा. मोहम्मद अली रोड मध्ये जाऊन विचारा, मालेगाव मधून विचारा, किती आहेत बघा दुबार चौबार तबार किती आहेत तिकडे काढून ठेवलेले सगळे. ते कुठून आले? आपले आहेत किंवा बांगलादेशी, पाकिस्तान, मिनी पाकिस्तान सारखं तिथे काही काही भाग तयार झालेले आहेत. विचारा ना या दोघा बंधूंना तिथे जाऊन जरा उभं राहून विचारा की बाबा ये एवढे लोक मतदार यादीतून बाहेर काढा. विचार हिंमत आहे का? आमच्या बाळासाहेबांना होती.
शासनाने वंदे नियम जो आहे तो मालेगावमध्ये धाब्यावर बसवण्यात आला. उर्दू शाळा आहे बेकायदेशीर पद्धतीने सुट्ट्यांवर गेलेले ऐंशी शाळा ज्या आहे त्या बंद आहे आणि वंदे मातरम तिथं गायलं गेलेलं आहे.
म्हणून तर बोलतो ना, या लोकांना आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये किती काय ठेवावं हा आता खरंच विचार करण्याची वेळ आहे. म्हणजे सरकारी योजना सगळ्या आमच्या वापरायच्या, हा केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना शंभर टक्के वापरायचे, तेव्हा मोदीजींवर आक्षेप नसतो. पण मतदार करत मतदान करताना लगेच इस्लाम आठवतं, मग कुराण आठवतं, सगळं आठवतं तेव्हा.
मग आता हे सगळे तुम्हाला ह्या देशामध्ये राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानायचं नाहीये, तुम्हाला इथे शरिया कानून तिथे आणायचं आहे. मग ह्या लोकांना आम्ही देशामध्ये राज्यामध्ये ठेवायचं कशाला? जावा ना तुमच्या अब्बाच्या पाकिस्तानमध्ये किंवा अब्बाच्या करे कराचीमध्ये, तिथे शुक्रवारी गॅस सिलेंडर वरती करा ना, कोण बघायला येतंय? कोण बघायला येतंय तुम्हाला? पण इथे आमच्या देशामध्ये राहून आमच्या देशाचे कायदे कानून मानायचे नसतील ना, तर मग अशा लोकांना आमच्या भूमीमध्ये राहण्याचा अधिकारच नाही. ही घाण आहे खरं म्हटलं तर. पाकिस्तानमध्ये कोणी अगर भगवद्गीता मी शाळेमध्ये चालू करणार, फाडून खातील त्याला, जिवंत ठोकून टाकतील त्याला. पण हे एवढी हिंमत करणारे आम्ही आमच्या देशामध्ये ठेवायचे कशाला हे लोकांना? तुमच्या कुंभ मेळाव्याच्या इथे जेव्हा सुरू होईल तिथे फक्त हिंदूंची दुकानं लागली पाहिजे अशी माझी तर मागणी असणार. कशाला पाहिजे तिथे गोल टोपी दाढीवाले तिकडे त्यांची दुकानं थुकून देतात, तसं पण सगळं
आध्यात्मिक आघाडी
थुकून देतात. मग ह्या सगळ्या तो, तो अगर हिंदूंचा एवढा मोठा सण आहे, हिंदूंचा एवढा महाकुंभ आहे, तिथे सगळे हिंदूंचीच दुकानं असली पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. त्र्यंबकच्या इथे बघा किती आहेत ते सगळे हिंदूंची दुकानं आहेत तिकडे, त्यांचं काय काम तिकडे? आम्ही त्यांच्या मस्जिदीच्या बाहेर ते काय त्यांचे विकायला जातो का? काफिराकडून घेण्याची त्यांच्याकडे काय परवानगी आहे? त्यांच्या कुराणमध्ये परवानगी आहे काफिराकडून घेण्याची? लगेच फेकून टाकतील. मग महाकुंभच्या इथे पण आजूबाजूचे ते फिरकता पण कामा नाही असे, मग ते पण नाव बदलून येणार. मग दुकानाच्या बाहेर जय श्रीराम फुलवाले लिहिणार आणि आतमध्ये अब्दुल बसला असणार. हे सगळे लोक हे गोष्टी आता तुम्हाला अगर आमचा नियम कायदा पाळायचा नाही ना, आम्हाला पण तुमची घाण नको तुमच्यासारखी.
कुंभमेळ्याच्या अनुषंगाने मागणी करणार.
पण मग आपण अशी सरकारकडे काही
कीर्तनाच्या माध्यमातून साधी लग्न करावी अशा स्वरूपाचं आवाहन करतात, उपदेशाचे डोस पाजतात आणि त्यांनीच अशा स्वरूपाचं एक जंगी अशा स्वरूपाचा कार्यक्रम केल्यामुळे टीका होते त्यांच्यावर. तुम्ही कसं बघताय?
ठीक आहे, आता शेवटी आमच्या कीर्तनकारांवर आणि आमच्या हिंदू समाजाच्या विविध लोकांवरच अशा पद्धतीचं जास्त तुम्ही लक्ष आणि काळजी ठेवू नका. शाही मोठे मोठे शाही लग्न पण होतात, झुंबर बिंबर लावून बिवून, हा मोठे मोठे तिकडे तिकडे पण जरा थोडं लक्ष वळवा ना. सगळेच आमचे कीर्तनकार, आमच्या पूजा, आमचे देवी देवता ह्याच्यावर लक्ष कशाला? हा बाकी के कुठे काय बाकीच्या धर्मामध्ये काय एकदम एका कपड्यावर होतं की काय सगळं? थोडं हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून जे जे आमच्या जे काय कीर्तनकार आहेत त्याला कोणा त्या पद्धतीने काय ते चांगलंच प्रवचन आणि चांगलंच कीर्तन करतात. म्हणून मला वाटतं की तुम्ही सगळ्याच बाबतीमध्ये हिंदू समाजाकडे आणि आमच्या हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये बोलणाऱ्या लोकांना एवढं असं टार्गेट करू नये असा मताचा मी आहे. आणि तुमच्या तर नाशिकमध्ये तर कुंभमेळावा लवकर होतो आहे, एवढी मोठी तयारी मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासन, आमचे आदरणीय गिरीश भाऊ असतील आणि सगळेजण मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करतायत.
म्हणून मला असं वाटतं की ह्या आपल्या ह्या नाशिक भूमीमध्ये जिथे आता हे ज्वलंत हिंदुत्वाचा म्हणून आपण नाशिककडे आपण पाहतोय, म्हणून इथे हिंदुत्वाच्या संबंधित जेवढं जास्त प्रोत्साहन देऊ शकतो दिलं पाहिजे.
आता रत्नागिरी दौऱ्यावर आहात, बैठकांचं आयोजन आहे, नेमकं काय नियोजन, कसा आढावा घेत आहे?
मालेगावमध्ये जन्मपत्राचा
प्रामुख्याने नाशिकच्या मत्स्य विभागाचा आढावा हा या दौऱ्याचा मुख्य हेतू आहे. साधारण मी दोन आठवड्यामध्ये एक एक जिल्हा जाऊन जिल्ह्यामध्ये जाऊन मत्स्य खात्याचा आढावा घेण्याचं एकंदरीत आमचं नियोजन असतं आणि त्या विभागामध्ये नेमकं मत्स्य व्यवसाय खात्याच्या माध्यमातून काय काम सुरू आहे आणि मत्स्य उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमचे मत्स्य खातं काय काय प्रयत्न करताय या सगळ्या दृष्टिकोनातून एक आढावा घ्यावा ह्याचे माझे सातत्याने दौरे सुरू असतात. दोन आठवड्या अगोदर मी छत्रपती संभाजीनगरला गेलेलो. आज आपल्या नाशिक डिव्हिजनचा आढावा घेण्यासाठी मी आता इथे आलेलो आहे. आणि एकंदरीत आता कृषीचा दर्जा दिल्यानंतर मत्स्य व्यवसायाला आणि काही मत्स्य उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि मच्छीमारांच्या हिताचे काही महत्त्वाचे जी आर जिथे आपण शेतकऱ्यांप्रमाणे त्यांना काही सवलती देण्याच्या सुरुवात केलेल्या आहेत, तर त्या त्याची अंमलबजावणी कशी सुरू आहे. उदाहरण के किसान क्रेडिट कार्डच्या अंतर्गत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आपण फायदे मिळवून देणार आहोत, तर त्याचा एकंदरीत आढावा आणि त्याची एक रचना लावण्याच्या दृष्टिकोनातून आज मी नाशिकच्या दौऱ्यावर आलेलो आहे.
या ठिकाणी मत्स्य व्यवसाय
करायला पाहिजे. आमच्या देशाचा राहणारा प्रत्येक नागरिक हा जो राष्ट्रभक्त आहे त्यालाच आमच्या देशामध्ये राहण्याचा अधिकार आहे आणि हे प्रत्येक देशाचा तोच नियम आहे. मग आमचा तिरंगा, आमचा वंदे मातरम याला मानणारा जो नागरिक आहे मग तो मुसलमान का असो नये, राष्ट्रभक्त मुसलमानाच्या बाबतीमध्ये आम्ही कधी काय बोलत नाही. पण हे जे आहेत ना जिहादी मानसिकतेचे हिरवे साप, यांच्यावर आमचा आक्षेप आहे. हे आमच्या देशामध्ये येऊन यांना एक वेगळा इस्लाम राज्य, इस्लामिक देश तयार करायचा आहे. दोन हजार सत्ते गजवा हिंद कशाला म्हणतात, ह्यालाच म्हणतात. आमच्या देशामध्ये राहून दोन हजार सत्तेचाळीस ला इस्लाम राष्ट्र बनवणं हे ह्यांचे मनसुबे आहेत आणि ह्याच्यासाठी ही सगळी नाटकं चालू आहेत.
राणे साहेब, एक लाख कोटींचा जमीन घोटाळ्याचा एकत्र येतील मनसे आणि
अरे मी काँग्रेस दोन हजार चौदाला सोडली, मला काँग्रेसचे काय प्रश्न विचारतात,
मनसे.
त्यांना विचार ना कुठे असतील काँग्रेसवाले ते इथे. ते आता शेवटी काय आहे, ते ते काँग्रेसवाले तुला उत्तर देतील काय करायचं की नाही.
मनोज जरांगे.
ते काय लाचार लोक आहेत, जातील पण उद्या. ते काय नाक घासायची सवयच आहे त्या लोकांना.
मनोज जरांगे पाटील यांना मारण्याची धमकी आली, त्या प्रकारचा गुन्हा दाखल झालेला आहे.
मला माहित नाही रे बाबा.
त्याच्याकडे म्हणजे त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न होत होता.
आमच्या देवाभाऊच्या सरकारमध्ये सगळे सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमच्या सरकारची आहे. मग तो कोणी असो, विरोधक असो, समर्थक असो, कोणी असो, तर अशा पद्धतीच्या काही धमकी आली असेल तर निश्चित पद्धतीने आमचे पोलीस कारवाई करतील आणि संरक्षण देतील. आता जाऊ, परवानगी आहे, जरा माशांबद्दल विचारू.
Yes sir.
चला.
दोन
जे माझं म्हणणं आहे, सगळ्या हिंदू समाजाने जे काय आमचे साधू संत येतील, जे काय आयोजन, सगळ्या लोकांनी सतर्क राहून हिंदूंचीच दुकानं महाकुंभच्या इथे लागलीच पाहिजे, दुसऱ्यांना जागा नको. कारण का ते मूर्ती पूजन करत नाहीत, ते आपल्या धर्माला मानत नाहीत. तुम्ही अगर तुमच्यासाठी आम्ही अगर काफीरच असू तर तुमचं काम काय तिकडे? आमच्याकडून घेण्यात तुम्हाला हराम आहे म्हणून तुम्हाला थुकायला लागतंय. फुलं पण जे आम्हाला देणार ना त्याच्यात देणार. विचारा नाही का कोणातरी उभा करा माझ्या बाजूला, खरं आहे का खोटं आहे?
आध्यात्मिक आघाडी आध्यात्मिक आघाडीचं असं म्हणणं आहे की जर ज्या मदरशांमध्ये वंदे मातरम
हिंमत असेल तर. तर मी सिंधुदुर्गामध्ये जाऊन देईन. सिंधुदुर्ग पुरता तो विषय आहे, राज्यामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या संबंधित काही भूमिका घ्यायची असेल तर आमची शेवटी महायुती आहे, आम्ही सगळे मित्र पक्ष आहोत.
त्यांचं असं म्हणणं होतं
मित्र पक्ष असल्यामुळे मित्रांना बोलण्यासाठी, मित्रांशी चर्चा करण्यासाठी मला नाशिकवरून उत्तर देण्याची गरज नाही.
त्यांचं असं म्हणणं होतं की युतीसाठी मी आणि उदय सामंत मुख्यमंत्र्यांना भेटलो, रवींद्र चव्हाण.
मी तुम्हाला तेच बोलतो ना की ह्याचं उत्तर मी आमच्या मित्र पक्षाला जिथून जिथून त्यांनी विचारले, ज्याच्या संबंधित त्यांनी विचारले, सिंधुदुर्गामध्ये जाऊन उत्तर देईन.
गीतेची पण निवडणुकीमध्ये आता जे बैठका होत आहेत तुमच्या, प्रत्येक पक्ष स्वबळाचीच तयारी करतोय, म्हणजे भाजप पण अनेक शहरामध्ये स्वबळ करतोय.
एक लक्षात घ्या, प्रत्येकाला आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये त्याच्या राजकीय ताकदीच्या अनुसार महायुती करायची, स्वबळावर जायचं, हे सगळे अधिकार आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि आदरणीय प्रदेश अध्यक्षांनी त्या त्या जिल्ह्याच्या नेत्यांवर टाकलेले आहे. म्हणून प्रत्येक जिल्ह्याचा नेता तर तेथे आमची जी जिल्ह्याची जी युनिट आहे ते आपल्या आपल्या पद्धतीने काय करायचं, स्वबळावर जायचं, महायुतीने, त्या पद्धतीने ते निर्णय घेतील आणि पुढे जातील.
प्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराजांनी.
उत्तर देणं एवढं सोपं नाही. दुसरं काय आहे का
शासकीय जमिनी परस्पर हडप केल्या जात आहेत आणि त्यांच्यावर खासगी नावं लावली जात आहेत, संस्थांची नावं.
बघा, ह्याच्यासाठी चौकशा नेमल्या जात आहेत ना, चौकशा नेमल्या जात आहेत. सगळ्या बाबतीमध्ये आमचे मुख्यमंत्री साहेब झिरो टॉलरन्स टू करप्शन ही आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं कार्याची पद्धत आहे. झिरो टॉलरन्स टू करप्शन, त्याप्रमाणे कोणीही आपला असेल, दुसऱ्याचा असेल, विरोधक असेल, कोणी कोणी सुटणार नाही त्याच्यात.
मालेगावमध्ये मौलानाकडे दहा लाख रुपयांच्या बोगस नोटा सापडल्या आहेत आणि मध्य प्रदेशातल्या खंडवामध्ये मदर.
लवकर बरे झाले पाहिजे.
तर शेवटी रोज सकाळची आमची जुगलबंदी Maharashtra फार एन्जॉय करायचा. आणि शेवटी राजकारण राजकारणच्या जागी, प्रत्येकाची प्रकृती आणि त्यांचं आरोग्य लवकरात लवकर बरं व्हावं आणि परत एकदा भांडूपच्या देवानंदसारखे ते सकाळी टी व्हीच्या समोर यावे अशी मी शुभेच्छा देतो.
मनसे महाविकास आघाडीत येणार की नाही यावर काँग्रेसचा विरोध.
हे सगळे मुळामध्ये किती सगळे मौलानाच खरं म्हटलं तर ते सगळं डुप्लिकेट विषय असतो, तर त्यांच्याकडे डुप्लिकेटच सामान मिळणार, तुम्हाला कसं ओरिजिनल मिळणार?
काही कारवाई
राणेसाहेब संजय राऊत
ओरिजिनल कारण का सगळे मौलाना पहिले हिंदूच होते.
राणेसाहेब संजय राऊत यांची प्रकृती खालावलेली आहे, रुग्णालयात.
हे सगळे मुळामध्ये किती सगळे मौलानाच खरं म्हटलं तर ते सगळं डुप्लिकेट विषय असतो, तर त्यांच्याकडे डुप्लिकेटच सामान मिळणार, तुम्हाला कसं ओरिजिनल मिळणार?
काही कारवाई.
राणेसाहेब संजय राऊत
ओरिजिनल कारण का सगळे मौलाना पहिले हिंदूच होते.
राणेसाहेब संजय राऊत यांची प्रकृती खालावलेली आहे, रुग्णालयात.
चिरंजीवांना एक भूखंड दिला गेला, ज्याच्यावर आता वाद सुरू झालेला आहे. नियमबाह्य पद्धतीने.
मी त्याच्या बाबतीमध्ये मला काय आता तर माहिती नाहीये, माहिती आल्यानंतर आपण बोलू शकतो, पण त्या संबंधित काय भूमिका घ्यायची आहे ते भारतीय जनता पक्षाचे आमचे अधिकृत लोक बोलतील त्या बाबतीत.
सिंधुदुर्गामध्ये पालकमंत्र्यांची इच्छा.